मंडणगड बसस्थानकाचा गलथान कारभार. नागरिक सुरक्षित प्रवास म्हणजे एस टीचा प्रवास म्हणतात. तसेच महिलांना हाफ तिकीट केल्यामुळे महिला एस टीने प्रवास करत असतात. परंतु मंडणगड आगारात एस टी बसस्थानकाची दुरवस्था झालेली दिसत आहे. बसण्याचे आसन अस्वच्छ व खराब असतात. तालुक्यात फिरणाऱ्या लोकल गाड्या कधीही धुतल्या जात नाहीत. खिडक्या तुटलेल्या असणे, गाडीच्या बाहेरील बाजूचा पत्रा बाहेर आलेला असतो. तसेच मागच्या बाजूचा लोखंडी रॉड सुटलेला असतो व रश्शीने बांधून ठेवलेला असतो. गाडी सतत पंक्चर होणे तसेच नादुरुस्त होणे, बस वेळेवर न सुटणे यामुळे नागरिकांचे मंडणगड तालुक्यात हाल होत आहेत. हा प्रवास सुरक्षित होण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ लक्ष देऊन बस सुस्थितीत तयार करणे गरजेचे आहे. मंडणगड आगारात कित्येक दिवस नवीन बस आलेली पाहायला मिळत नाही. बस स्थानकामध्ये बसण्यासाठी प्रवाशांना जागाही अपूर्ण पडत आहे. कित्येक वयोवृद्धांना तासनतास बसस्थानकावर उभे राहावे लागते. यासाठी बसण्याच्या आसनात वाढ केली पाहिजे. त्यामुळे नागरिकांचे खूप हाल होताना दिसत आहेत. आज तर बसस्थानकात चक्क मृत अवस्थेत पडलेल्या कुत्र्याला बाजूने जांभा लावून ठेवण्यात आले होते. त्याला तात्काळ त्या ठिकाणाहून हलवण्यात यावे. या पूर्ण व्यवस्थेसाठी संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ लक्ष देऊन नागरिकांचा प्रवास कसा सुखकर होईल याकडे लक्ष देणे गरजेचे आहे.